लायन्स क्लब ऑफ सोलापूर सिटी तर्फे डॉक्टर डे, सीए डे व शेतकरी दिन साजरा. लायन्स क्लब इंटरनॅशनल अंतर्गत लायन्स क्लब सोलापूर सिटी आयोजित 1 जुलै फार्मर डे, डॉक्टर डे साखरपेठ येथे कार्यक्रम झाला. विणकरबाग येथे साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास चार्टर्ड अकाउंटंट नारायण गुर्रम यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात सत्कार करताना मोहन भूमकर अध्यक्ष यांनी चार्टर्ड अकाउंट व शेतकरी व डॉक्टर यांच्याबद्दल मनोगत व्यक्त केले व सर्वांना या दिवसाचे महत्त्व सांगून मार्गदर्शन व शुभेच्छापर भाषण केले. कार्यक्रमात सत्यनारायण पसनूर, पुरुषोत्तम दुस्सा, शंकर कनकी, संभारंभ, सुनील पवार आदी उपस्थित होते.
व फार्मर डे आपण दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा साजरा करीत असतो. त्याच अनुषंगानं लायन्स क्लब सोलापूर सिटीच्या वतीने सुद्धा आज आपण आपल्याच बागेत फिरणारे आमचे सहकारी मित्र श्री CA chartered accountant Gurram sir, Narayanrao Gurram हे सुद्धा चार्टर्ड अकाउंटंटचं सध्या व्यवसाय करत असून त्यांचंसुद्धा कौतुक करणं आपल्याला या हरिओम मंडळातर्फे आपण त्यांचे कौतुक करूया आणि त्याचा सत्कार करूया. त्याच पद्धतीने CA जो काम करतो, आम्ही व्यापारी लोक ज्या वेळेला लिखाण काम, व्यापारी लोक आम्ही व्यापारमध्ये मग्न असतो, फक्त व्यापार व्यापार आमच्या डोक्यात एक व्यापार असतो, लिखाणच्या बाबतीत आम्ही फार कमी असतो. ते काम इन्कम टॅक्स असेल, सेल टॅक्स असेल, GST असेल, जे काही कामं असेल आम्ही त्या अनुषंगानं आमच्या CA साहेबांना देत असतो. त्यांनी ते काम आम्हाला सोपं करून देते. कुठं कशामध्ये हे पैसे कुठल्या ह्याच्यामध्ये गुंतवलं तर टॅक्स कमी होईल, कुठल्या ह्याच्यामध्ये गुंतवणूक केलं तर तुमचा फायदा होईल. ते सर्व गोष्टी कळत नकळत आम्हाला ह्या CAच्या मार्फत आम्हाला कळत असतं. त्यामुळं आम्ही कळत नकळत CAचं सुद्धा आम्ही आजच्या दिवशी सत्कार करणार आहोत. त्याचबरोबर फार्मर डे, ज्यांनी आम्हाला आयुष्यभर शेतात राबतंय, त्यांनी ज्यावेळेला पिकवतं त्यावेळेला आम्हाला मिळतं आहे. आम्ही जे आज खातो अन्न, जे काय धान्य आहे, खरोखर त्यांचं जे कष्ट आहे, शेतकऱ्यांचं जे कष्ट आहे, शेतकरी दादा जो आहे खरंच म्हणजे.